नमस्कार मित्रांनो, आज आपण बेळंकीमध्ये एका ऊसाच्या 10,001 व्हरायटीच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहेत. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, तर या ठिकाणी त्यांचा आलेला अनुभव जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
अरुण बाळासाहेब चव्हाण.
आणि गाव?
बेळंकी.
Mobile number?
9970687331.
अच्छा, तर ही तुमची व्हरायटी कुठली आहे?
10,001 आहे.
10,001ची व्हरायटी आहे. आणि लागण कधीची आहे?
3 जुलै.
आज तारीख आहे 23 ऑगस्ट, म्हणजे 1.75 महिन्याचा प्लॉट आहे हा.
23 ऑगस्ट. हो.
तर बघू शकतोय मित्रांनो, आज जवळपास खांद्या एवढी प्लॉटची ग्रोथ आहे, म्हणजे ग्रोथ पण चांगली झाली आहे. आणि हा जो तुमचा प्लॉट आहे, लोक म्हणतात की 10,001ला जरा फुटवा कमी असतोय, मग तुम्हाला सुद्धा हे ज्यावेळेला अल्वेरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर फुटवा चांगला होता का कमी होता?
फुटवा कमी होतो, बरोबर आहे. अगोदर अगोदर आहे तसेच लावलेला तसंच होतं.
म्हणजे जेटा एकच कोंब होता.
एकच जेटा एकच ऊस होता.
आणि त्यानंतर अल्वेरॉनची टेक्नॉलॉजी आपण वापरली इथं, काय वापरलं आपल्या शेतकरी मित्रांनो देऊ शकताय?
हां. हो साहेब, अल्ट्राकेन सॉईल वापरलेला आपण.
अच्छा, तर ऊस स्पेशल अल्ट्राकेन हे जी आळवणी केली होती दूध गुळ गोमूत्र घालून 200 लिटर पाण्यामध्ये 24 तास भिजवून तुम्ही जमिनीमध्ये दिलं होतं.
हां. घालून सोडून दिले ड्रीपवर. हो. हो.
आणि त्यानंतर ह्याचा स्प्रे केला होता तुम्ही, ह्याचा आणि कॅल्सिबो मिक्स करून स्प्रे केला होता.
स्प्रे केला होता. स्प्रे केला होता.
स्प्रे किती झाले?
एकच झालं साहेब.
एक आळवणी आणि फक्त एक स्प्रे केला आहे.
एक स्प्रे झाला.
तर मग फुटवा कसा आला आमच्या शेतकरी मित्रांना देऊ शकताय?
हो साहेब.
ओके, बघू शकते मित्रांनो, आता हा जेटा कोंब आहे आणि त्यानंतर आळवणी केल्यानंतर फुटवा मोजून दावा साहेब जरा.
हो. हां. 1 2 3 4 5.
5 कोंब आहेत.
हां.
ओके, आता इथं पण बघू शकता हा एक जेटा आहे आणि फुटवा
हां. 1 2 3 4 5 6.
6 फुटवा आहे त्याला.
हो.
असंच बघू शकतो मित्रांनो, सगळीकडे जर बघितलं ना, आता बघा 1 2 3 4 5 6 आणि जेटा एक 7. त्यानंतर इथं सुद्धा बघू शकता तुम्ही 3 आणि 3 6 आणि 1 7, म्हणजे असं बघू शकताय सर्रास
हो.
सर्रास बघू शकताय फुटवा अतिशय चांगला झाला आहे. म्हणजे इथं फक्त अल्वेरॉनची एक आळवणी आणि एक फवारणी झाली होती. तर साहेब तुम्हाला एक आळवणी आणि एक फवारणीला साधारणपणे खर्च किती आला?
एक आळून एक स्प्रेला जवळजवळ 1700-1600 रुपये खर्च.
1600मध्ये बघू शकतो मित्रांनो, अतिशय म्हणजे ज्या ऊसाची चांगली ग्रोथ करायची आहे, सुरुवातीचे 2-2.5 महिने ऊसाला फार महत्त्वाचे असतात. ज्या ऊसाची सुरुवातीला 2-2.5 महिन्यामध्ये ग्रोथ होत्या तो ऊस अतिशय चांगला डेव्हलप होतोय, ॲव्हरेज पण चांगलं पडतंय. आणि इथं बघू शकतोय सुरुवातीच्याच पिरियडमध्ये अल्ट्राकेनची इथं आळवणी आणि फवारणी झाल्यामुळं चव्हाण साहेबांच्या प्लॉटला अतिशय चांगला हा रिझल्ट आलेला आहे. आणि इथं हा प्लॉट जर बघितला, हा थोडं माळ रान होतं ना पहिला, तुम्ही हा ऊस पडीक रान होतं, ह्या वर्षी जे रान हाताखाली घेतलं आहे आणि आत्ता पहिल्यांदा शेणखत वगैरे काय टाकलं होतं का?
हो हो. पडीक जमीन घेतलेलं आहे. हां. शेणखत घातलेलं आहे तो.
हां, शेणखत किती ट्रॉल्या गाठले?
2 ट्रॉले घातलेलं आहे.
ओके, आणि भरणीचे रसायनचे काय डोस गेलेत?
नाही अजून, अजून भरणी करायची आहे.
अच्छा, ओके ओके, म्हणजे फक्त अल्वेरॉनच्या टेक्नॉलॉजीवरती इतका चांगला इफेक्ट आला आहे.
चांगला रिझल्ट आलेला आहे. हो.
तर तुम्ही समाधानी आहे का?
समाधान आहे साहेब.
बाकी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना काय सांगाल, ही टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे?
ही टेक्नॉलॉजी सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी वापरलेलं पाहिजे.
ओके ओके, बघा मित्रांनो, अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि तुम्हाला जो आलेला अनुभव आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवल्याबद्दल Alviron Organicच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.